36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लासूर स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथील मनपाच्या दवाखान्यामध्ये कार्यरत असलेल्या एका परिचारिकेचा लासूर स्टेशन परिसरामध्ये खून करून मृतदेह शेतातील घरामध्ये खड्डा करून पुरल्याची धोकादायक घटना शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. 6 दिवसानंतर पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला असून त्यांची रात्री उशिरापर्यंत शिल्लेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मोनिका मार्कस झाबरे, वय 30 असं मयत परिचारिकेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जालना येथील मोनिका मार्कस झांबरे ही तरुणी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सदानगर येथील दवाखान्यामध्ये नर्स म्हणून कार्यरत होती. तिचा विवाह छत्रपती संभाजीनगर येथील सुमित निर्मळ यांच्याशी झाला होता. मात्र त्यांच्यामध्ये वारंवार वाद होत असताना मोनिका ही जालना येथे आईवडिलांकडे राहत होती. तिथून ती दररोज जालना ते छत्रपती संभाजीनगर रेल्वेने अपडाऊन करून नोकरी करत होती. मात्र 6 फेब्रुवारी रोजी नियमितपणे रेल्वेने जालना येथे घरी पोहोचली नाही. त्यामुळे तिची आई सुनीता झांबरे यांच्या फिर्यादीवरून हरवल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. जालना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन इरफान शेख यांचे नाव समोर आले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी मोनिकाचा गळा आवळून केल्याची तसेच मृतदेह त्याच्या लासूर स्टेशन येथील शेतामध्ये पुरल्याचं पोलिसांना सांगितलं. यानंतर पोलिसांनी 14 फेब्रुवारी रोजी मोनिकाच्या आईवडील नातेवाईकांना येऊन लासूर स्टेशन येथील इरफानच्या शेतातील घरामध्ये उत्खनन केलं. त्यावेळी मोनिका हिचा मृतदेह नग्न अवस्थेत कुजलेला आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी डॉक्टरांना पाचारण करून शवविच्छेदन केलं. नातेवाईकांनी पती आणि त्याच्या कुटुंबावर आरोप केलाय. मयत मोनिकाच्या आईनं दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी इरफान शेख यांनी मोनिकाचा पती सुमित निर्मळ, सासू स्वप्ना निर्मळ, सासरे संजय निर्मळ यांच्या सांगण्यावरून मोनिका हिच्यावर अत्याचार करून खून केलाय. मृतदेह खड्डा करून पुरला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. त्यामुळे खुनाचं नक्की कारण समजू शकलं नाही. यावेळी नायब तहसीलदार, ग्रामपंचायत कर्मचारी, मयताचे नातेवाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप भागवत, शिलेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सलीम साऊस, उपनिरीक्षक योगेश खटाणे आदी शिल्लेगाव पोलीस स्टेशन उपनिरीक्षक योगेश खटाणे तसेच शिल्लेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पुढील तपास शिल्लेगाव पोलीस करतात. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग उमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.